मुंबईचा महापौर कोण होणार याकडे तमाम मुंबईकरांचं लक्ष लागलंय. महापौर पद भाजपाचं होणार की शिवसेनेचं याचीही उत्सुकता सर्वांना लागली आहे. बावीस जानेवारीला आरक्षणाची सोडत सुटणार आणि त्यानंतर मुंबईच्या नव्या प्रथम नागरिकाचा मार्ग मोकळा होणार. पण थांबा, सत्तेच्या या सारीपाटात आता कॅलेंडर आडवं आलंय. तीस जानेवारीची चर्चा तर होतीये, पण घड्याळाचे काटे आणि सुट्ट्यांचे गणित जुळताना दिसत नाहीयेत. राजकीय चर्चेत तीस जानेवारीची तारीख रंगवली जातीये, तरी प्रशासकीय वास्तव हे वेगळं आहे. बावीस तारखेनंतर हातात उरतोय फक्त एक शुक्रवार, त्यानंतर सलग तीन दिवस सुट्ट्या आहेत आणि महापालिका सचिवांच्या टेबलावर अद्याप आदेशाची फाईल ही पोहोचलेली नाहीये. उमेदवारी अर्ज भरणं, छाननी आणि प्रत्यक्ष निवडणूक यासाठी लागणारा अवधी पाहता तीस जानेवारीचा मुहूर्त हुकण्याचीच दाट शक्यता आहे. मग काय, सुट्टीच्या दिवशी म्हणजे शनिवारी किंवा रविवारी लोकशाहीचा हा उत्सव साजरा होणार की थेट सोमवारी दोन फेब्रुवारीला गुलाल उधळला जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.